महाकारुणिका सिद्धार्थ तथागत गौतम बुद्ध, चक्रवर्ती राजा अशोक सम्राट, संत रविदास, राजा बळी, महावीर, स्वराज्य संकल्पक राजे शहाजी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवरायांचे खरे गुरु बोधिसत्व जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवराय यांची समाधी ज्यांनी पहिल्यांदा शोधली 1869ला, ते क्रांतिबा ज्योतिबा फुले, विद्येची खरी देवता माता सावित्री फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, वयाच्या 14व्या वर्षी 4 ग्रंथाची निर्मिती करणारा या भारतातला जगातला सर्वात कमी वयाचा लेखक बुद्धभूषण करते क्षत्रवीर छत्रपती संभाजी महाराज, 395 कलम, 2 वर्षे 11 महिने आणि 17 दिवसाच्या अखंड परिश्रमानंतर या भारत देशाच्या 3643 जातींना एकत्र मोठ बांधणारा या भारतातला महामानव युगपुरुष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवरायांचा इतिहास साता समुद्रा पलीकडे नेणारा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत गाडगे महाराज, माझ्या मिशीमध्ये जितके केस आहेत इतके संस्था या भारतात निर्माण करेल अशी शपथ घेणारे कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील, माता रमाई, माता भीमाई, संत रविदास, गुरु नानक, सर्व महापुरुषांना मानाचा मुजरा, लयात गेलेला बुद्ध धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परत ह्या भारत देशामध्ये सुवर्ण पहाट निर्माण केली बाबासाहेबांनी. लयात गेलेला शिवमहोत्सव जो ज्योतिबा फुलेंनी सुरू केला, काही मनुवाद्यांनी तो बंद पाडला 10 दिवस आणि परत या पुणे जिल्ह्यामध्ये असा क्रांतिकारी भीमपुत्र जन्माला आला, त्याने तो शिवमहोत्सव पुन्हा सुरुवात केला. एकनाथजी गायकवाड. आता हा महोत्सव फक्त देहू रोड पुरता मर्यादित न राहता हा शिवमहोत्सव महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये 47,711 गावामध्ये सर्व महाराष्ट्रावर हा शिवमहोत्सव साजरा करण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे.
आम्ही जर का हे करू शकलो तर समजायचं की आम्ही बाबासाहेबांची औलाद आहोत, शिवरायांची औलाद आहोत, महात्मा ज्योतिबा फुलेंची औलाद आहोत. महाराष्ट्रामध्ये हा शिवमहोत्सव प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा झाला पाहिजे. याच्यासाठी काही करायची गरज भासली, राजेंद्र पाटील या कार्यासाठी पूर्ण वेळ भावून घ्यायला तयार आहे. दादांनी जे संघटन उभं केलं, दादांनी जे परत निर्माण केलं, ती जबाबदारी आमच्या सर्व समाजाची आहे. मैं तो चला था अकेला, रास्ता मंजिल आती गई, कारवा बढ़ता गया, लोग आते गए और मेला बढ़ता गया. तेच गायकवाड एकटे उभे राहिले, आवाज दिला, हजारो लोक आज तयार झाले. जे जे काही महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये केलं, दादांनी सुरुवात केली. प्रतिकूल परिस्थिती नसताना दादांनी हा संघर्ष केला आणि हा आपल्याला पुढे न्यायचा आहे. सर्व गावामध्ये जिल्ह्यामध्ये हा शिवमहोत्सव झाला की समजायचं की आम्ही बाबासाहेबांचं, फुलेंची, शाहू आंबेडकरांचं काम करत आहोत. शिवमहोत्सव आज ह्या पवित्र भूमीमध्ये आमचे मार्गदर्शक गुरुजी ज्यांनी आता शाहिरीमध्ये सर्वांना चैतन्य निर्माण केलं आणि ह्या भूमीमध्ये कोणाला गाथा जी बुडवण्यात आली, याच भूमीमध्ये तुकोबारायांची गाथा बुडवण्यात आली शूद्र ठरवून. याच पुणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवरायांना शूद्र ठरवलं, याच पुणे जिल्ह्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंना शूद्र ठरवलं, इथं बाबासाहेबांना शूद्र ठरवलं. मी ह्या देहूभूमीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी प्रति पंढरपूर निर्माण केलं. ही देहूभूमी आमची पवित्र आहे. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं तुम्हाला देव पाहिजे, हीच ती बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा सर्वांसाठी कुठे निर्माण केलं. ज्या भूमीमध्ये तुकोबारायांचा जन्म झाला, ज्या तुकाराम महाराजांनी बुद्ध तत्वज्ञानाचा अभ्यास केला आणि आपल्या ग्रंथाला काय लिहिलं? गाथा. गाथा शब्द कोणता आहे? संस्कृती आहे, मराठी आहे, पाली आहे? पाली. मग तुकाराम महाराजांचं नातं कुठं जातो? म्हणजे पाली जर का बुद्धांची भाषा आहे, म्हणजे तुकोबाराया जर ग्रंथाला गाथा नावाचा येत असतील, मग तुकाराम महाराज कोण होते? बौद्धच होते. भगवा कुठून आला? तुकाराम महाराजांनी दिला. तुकोबारायांचा भगवा शिवबांना दिला, शिवबांनी शंभूराजांना दिला, शंभूराजांनी वारकऱ्यांना दिला.
म्हणजे आमचा सर्वांचा नाता कुठं आहे? तथागतांशी. भगवा शब्द कोणता आहे? पाली. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्ध. भगवा, भगवा म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर, षड रिपूंना नेस्तनाबूत करणारा भगवा. शांतीचा प्रतीक भगवा, भगवान भगवा, छत्रपतींचा भगवा, शंभूराजांचा भगवा, वारकऱ्यांचा, तुकोबारायांचे वारकरी कोण होते? बौद्ध होते. पांडुरंग कोण आहे? बाबासाहेब अजून जर का 2 वर्ष जगले असते तर बाबासाहेब आंबेडकर काय लिहिणार होते? पंढरपूरचा पांडुरंग कोण आहे याच्यात पुस्तक लिहिणार होते. बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्य कमी लागलं. बाबासाहेब अजून 15 वर्ष जगले असते, एवढी नसती गर्दी. बाहेर मराठ्यांना पाय ठेवायला जागा भेटली नसती, एवढी गर्दी राहिली असती या धम्मभूमीवरती. ही कला बाबासाहेबांच्या डोक्यात होती की सारा भारत बौद्ध करल. पण हा भारत कोणता होता? पूर्वी कोण होता भारत? बौद्ध होता. 6व्या शतकामध्ये ब्राह्मणी हिंदू धर्म लादला आमच्यावरती. आम्ही बौद्ध आहोत, नागवंशी आहोत. महाराष्ट्रभर फिरलेलं बुद्ध लेणे आहेत. जगामध्ये 84,000 जर बुद्ध विहार असतील, स्तूपा असतील, तर जगाचा धर्म कोणता आहे पहिला? हिंदू आहे का बुद्ध आहे? 21 राष्ट्र टॉप 10. जगाची लोकसंख्या 800 कोटी, 1 अब्ज 60 कोटी 62 लाख 75 हजार बौद्ध, 2 अब्ज 21 कोटी ख्रिश्चन, 1 अब्ज 27 कोटी मुस्लिम, 80 कोटी हिंदू. जगात सर्वात दुसरा नंबरचा धर्म कोणता आहे? बौद्ध. थायलंड, म्यानमार, श्रीलंका, ब्रह्मदेश, चीन सर्व बौद्ध राष्ट्र आहे. जपानचे लोक आपल्या भारत देशाकडे उशी करून झोपतात, पाय करून झोपत नाही. या भारत देशामध्ये बुद्धांचा जन्म झालेला आहे. अमेरिकेला स्वामी विवेकानंद गेले शिकागो परिषदेला, भगवा ड्रेस होता. भगवा भगवा पाहिलं नव्हतं. भगवा ड्रेस कोण थोडे ते अचंबले, त्यांना संभ्रम निर्माण झाला, अरे भगवं कसं काय? ते उठून उभे राहिले, त्यांचा सन्मान केला तिथं लोकांनी शिकागोच्या परिषदेने. अरे मला ते येऊ दिलं नाही, मला तर समुद्रबंदी केली, एवढा सन्मान कसा झाला? टाळ्या वाजवल्या त्यांनी. संयोजकाचा हात झाला आणि विचारलं, what is this? मला येऊ दिलं नाही तर एवढं माझं स्वागत कसं झालं? त्यावेळेस विवेकानंदाला आयोजकांनी सांगितलं ती महत्वाची गोष्ट.
काय सांगितलं आयोजकांनी? विवेकानंद जी, आप कहाँ से पधारे हो? विवेकानंद, मैं तो भारत से आया हूँ. हाँ, आप उस भूमि से आए हो जिस भूमि में सिद्धार्थ तथागत गौतम बुद्ध की जन्मभूमि से आए हैं, इसके लिए आपका सम्मान हुआ है. विवेकानंदांचा सन्मान बुद्ध धर्मामुळे झाला. हिंदू धर्माने तर त्या ब्राह्मणांनी त्यांना जायला बंदी केली होती, तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही ब्राह्मण नाही. मग त्या टायमाला विवेकानंद कोणाकडे गेले? अनागारिक धम्मपाल महाथेरो यांच्याकडे गेले. अनागारिक धम्मपाल महाथेरोंनी त्यांच्यासाठी प्रतिनिधित्व करण्याचे पत्र दिलं, तेव्हा ते शिकागोला गेले. बुद्धाच्या भूमीतून आले. बौद्ध राष्ट्र, वेरूळच्या लेण्या, पांचालीच्या लेण्या, ज्योतिबाकडे लेण्या, अजिंठाच्या लेण्या, महाडच्या लेण्या, कराडच्या लेण्या कोणाचे? बुद्धांचे. संभाजीराजे ग्रंथ काय लिहितात? बुद्ध भूषणम, नखशिखा, नायका भेद, सात सदक. तुकाराम महाराज काय म्हणतात? पंचशीलच आहे तुकोबारायांकडे, पण वेगळ्या भाषेत. आपल्याकडे काय आहे? पाणातिपाता वेरमणी शिक्खापदं समादियामि, प्राण्याची हत्या करायची नाही. तुकाराम महाराज ते सांगतात. कामेसु मिच्छाचारा वेरमणी शिक्खापदं समादियामि, तुकाराम महाराज पंचशील सांगतात, पण वेगळ्या भाषेत. पराव्या नारी माते समान, अदिन्नादाना वेरमणी तुकोबाराय सांगतात. संविधानात काय आहे? पंचशील आहे की नाही? पंचशील आहे ना संविधानात? सांगू काय कसं? सीताराम म्हेत्रेने हरणाची शिकार केली, जेलमध्ये गेला. पाणातिपाता वेरमणी शिक्खापदं समादियामि झाली. सुरामेरय पमादट्ठाना शिक्खापदं समादियामि. सलमान खाननी दारू पिऊन गाडी चालवली, शिक्षा झाली. मोमेडियन आहे ना? आहे ना पंचशील? कामेसु मिच्छाचारा वेरमणी शिक्खापदं समादियामि. असा हराम बापूंनी काय केलं? व्यभिचार केला, कुठे गेला? म्हणजे धम्म आहे का नाही संविधानात? मुसावादा वेरमणी शिक्खापदं समादियामि. छगन भुजबळ गेले जेलमध्ये, खोटं बोलले, हेराफेरी केली. म्हणजे पंचशील जगाच्या 800 कोटी लोकांना लागू पडतं, फक्त बौद्धांना नाही. हे पंचशील जर तोडल त्याला शिक्षा होईल. हे धम्म आहे. धम्म दुसरा काय आहे? धम्म म्हणजे काय?
पंचशिलाचं आचरण करणं म्हणजे धम्म आहे आणि ते संविधानात आहे. संविधानाच्या विरोधात कोणी जाईल नाही.
नाही.
भारत देशातले 800 कोटी लोकांना हा कानून कायदा लागू पडतो. 1988 ला जपानच्या महानगरपालिकेच्या सडकावरती एका झाडू मारणाऱ्या स्त्रीला सोन्याची 1.5 तोळ्याची अंगठी गावली. उचलली, अधिकाऱ्याकडे ठेवली की ही अंगठी मला किवळे बाजारमध्ये घावली. त्याचा फोटो पेपरात दिला, ज्याची होती त्यांनी नेली. अदिन्नदाना वीरमणी शिक्का पदंग समाधी. पंचशील बाबासाहेबांनी पंचशील स्वतः लागले. काया वाचा मनाची शुद्धता बाबासाहेबांकडे होती म्हणून ते लिहितात काया वाचा मन, प्रज्ञा करुणाशील स्वतः वाचा मन लिहितात. उष्ण प्रदेशामध्ये बाबासाहेब आंबेडकर घरदार सोडून राहिले. आमच्यासारखा राहील का? गॅरंटी नाही. शील जपलं बाबासाहेबांनी, वाचा जपली बाबासाहेबांनी, आचरण केलं बाबासाहेबांनी. बाबासाहेब कोण आहे दुसरे तिसरे कोणी नाही. बाबासाहेब म्हणजे ह्या पृथ्वीतलावरचे मैत्रेय बुद्ध होते. मैत्रेय बुद्ध बाबासाहेब होते. आम्हाला तरी थोडा राग येतो, शिवराळ भाषा मी वापरतोच, थोडी कमी केली. 2005 ला लई फास्ट होतो, आता थोडा मागा. पण बाबासाहेबांना कधी राग आला नाही. काही प्रभुने नावाचे काही ब्राह्मण नाही बाबासाहेबांनी संघ घेतलं, जे चांगले होते तेवढे. आत्रे शेवटपर्यंत विरोध करत होता, पण शेवटी बाबासाहेबांच्या फेवरमध्ये आलाच की. बाबासाहेबांबद्दल लिहिलं की मग चांगलं आत्रे. म्हणजे बाबासाहेब जसे शिवाजी महाराज आपल्या सौगड्यांकडं शत्रूला मित्र करायची कला शिवरायांकडे होती, तेव्हा स्वराज्य निर्माण झालं. 800-700 पठाण आदिलशहाला सोडून शिवरायांकडे आले. 700 पठाण, कितीतरी मुस्लिम सरदार त्यांच्याकडे होते. काजी हैदर, मदारी मेहतर, रुस्तम जमाल, जमाली इमाम, मलिक अंबर वहाब, शमा खान, हुसेन खान मियाना, दाऊद खान, सरदार खान, मलिक अंबर वहाब, काजी हैदर, मदारी मेहतर असे कितीतरी सरदार होते. 34% मुस्लिम सैन्य होते शिवरायांकडं. जातीभेद केला नाही, मुस्लिम सरदारांसाठी दर्गा बांधली, नमाजांची सोय केली. शिवराय जातीवादी नव्हते. भगवाचं रक्षण शिवरायांनी केलं, झाडाचं रक्षण शिवरायांनी केलं. रायगड नाव बरोबर, रायगड नाव कसं पडलं? रायनाक महाराने तो किल्ला जिंकून दिला. रायनाक महार म्हणून त्याचंच नाव दिलं किल्ल्याला रायगड. मग अशी शिंदे साहेबांनी सांगितलं सत्य, काही खोटं नाही, काहीच खोटं नाही, 100% खरं आहे ते. म्हणून राज्याभिषेक नाकारला.
जेवढे म आहेत महाराष्ट्रातले ते सर्व एका रक्ताचे, ब सोडून. जेवढे म आहेत म्हणा, सांगा, म वरून कोणत्या कोणत्या जाती आहेत?
मराठा, महार, मांग.
मांग, माळी, मातंग, मुस्लिम, महार, माळी, सर्व महार. आपण सर्व महार आहोत महाराष्ट्रात. कोण आहोत? महार. मी बी महारी. सांगू का महार म्हणजे काय? मा म्हणजे मांस, हा म्हणजे हाड, र म्हणजे रक्त. मांस हाडाचा माणूस ज्याला रक्त त्याला महार. आणि महार कुठं पूर्वी होता शब्द, नंतर आला. महार म्हणजे महानचा महार झाला. 1800 इतिहास गवाय महार बटालियन 500 महारांनी भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव नुसता 500 महाराजांचा इतिहास नाहीये बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगतो आज सर्वांना जीवाने. ज्या संभाजी महाराजांना ज्या पेशव्यांनी त्या देहूमध्ये मारलं ब्राह्मणांनी, संभाजी महाराजांचा खुनाचा बदला 500 महारांनी घेतला. मराठा महारांचा संबंधांचा इतिहास आहे, संघर्षाचा नाही. महार मराठ्यांचा संबंधाचा इतिहास आहे, संघर्षाचा नाही. संभाजी महाराजांचा बदला महाराजांनी घेतला, संबंधांचा इतिहास. 2005ला मी तिथं मांडलं होतं भीमा कोरेगाव. हा बदला त्यांनी घेतला. ते शंभूराजे आमचे बौद्ध होते, तुकाराम आमचे बौद्ध होते, म्हणून तो बदला महाराजांनी घेतला. महाराजांनी 500 महारांनी 25,000 कापले. संभाजी राजांकडे गेले, शपथ घेतली, तलवार काढली आणि 25,000 पेशवे कापले. आमचे सर्व आडनाव बघा, जाधव, शिंदे, पवार, सर्व जातीत आहेत का नाही? म्हणजे सर्व आडनाव आहेत एकत्र. फक्त आमच्याकडे मध्ये नाडकर्णी, कुलकर्णी, देशपांडे नाही. बाकी आमच्यामध्ये पवार, शिंदे, जाधव सर्व पवार आमच्या आडनाव आहेत. वाघमारे आमच्यात आहेत, अस्वले आमच्या इथे, हरणे आहेत, धडचिरे, पोटफाडे सर्व आमच्याकडे. पण त्यांच्याकडे एकदम ठेवणीतले आडनाव आहेत, नाडकर्णी, कुलकर्णी, बापट, आपट, प्रभुणे, देशमाने. आणि आमचे दगडे, गोटे, लोखंडे, पत्रे, हरणे, अस्वले, वाघ, वाघमारे, माथं फोडे, डोकं फोडे, रागपसरे, ताक सांडे, उंटे, कानपिळे, लंगडे, बुट्टे, चकणे, फेंदरे, नकटे, फेंदरे मराठी.
उंदरे, मांजरे, सर्व प्राणी आमचे. लांडगे, लांडे, कोल्हे, कुत्ते, कमीने, दगडे आणि गोटे मेरे पट्टी. हे चार नाव असे आपले सर्वांचे बहुजनाचे आडनाव 101 विचार करून ठेवले. शिवरायांनी कर्तृत्ववानांना जागा दिल्या, जमिनी दिल्या. कर्तृत्व होतं त्याच्या हातात तलवार दिली. ज्यांना शस्त्र नाकारलं हिंदू ब्राह्मणी धर्मांनी त्यांच्या हातात देखील दिली बाबासाहेबांनी. शिवरायांनी तलवार दिली, जागिरी दिली, पाटकी दिली, गावकी दिली. हे काम शिवरायांनी केलं. बुद्धांचं अपुरे कार्य अशोक सम्राटांनी केलं. अशोक सम्राटाचं राहिलेलं कार्य शिवरायांनी केलं. शिवरायांचं राहिलेलं कार्य अहिल्याबाई होळकरांनी केलं आणि अहिल्याबाई होळकरांचं राहिलेलं कार्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानून बाबासाहेबांनी बुद्धांचं शिवरायांचं कार्य केलं. दुसरं काय? शिवरायांचा इतिहास तलवारीचा होता. बाबासाहेबांचा इतिहास तलवारीची गरज पडली नाही, कारण की शिवाजी महाराजांनी जमीन नांगरून पोखरून तयार केली होती. बाबासाहेबांनी फुलेंनी पेरलं, फुलेंनी त्याचा मळा दाटला बाबासाहेब आंबेडकरांनी केला. मग आम्ही सर्व लोक आणि त्या मळ्याची देखभाल करण्यासाठी एक भीमपुत्र जन्माला आला, त्याचं नाव टेक्सास गायकवाड. आमचं नशीब आहे दादासाहेब काम करायला आम्हाला भेटले. दादासाहेबांचे 20-25 वर्षापूर्वी संबंध आले. दादासाहेबांनी पहिलं मला पुरस्कार दिला 2008ला, महात्मा फुलेंची पगडी. पिंपरी चिंचवडला दादांनी कार्यक्रम ठेवला मोठा, हजारो लोक आले होते. तडजोड केली नाही, तडजोड केली असती राजेंद्र पाटील सायकलवर नाही 50 लाखाच्या गाडीत फिरला असता. एवढी ताकद राजेंद्र पाटलाची. आज मी सायकलवर फिरतो, महूला जातो, पूर्ण धम्माचा प्रसार सायकलवर करतो. 60 वय धम्माच्या कार्यासाठी मला जीवन भेटलंय आणि संपूर्ण आयुष्य धम्मासाठी देणार आहे. पैसा नाही भेटला, अडका नाही भेटला, पण धम्माचं काम शेवटपर्यंत न्यायचे, कधीही अपेक्षा केली नाही. हे समाज एवढा श्रीमंत आहे, बेळगाव सारख्या जिल्ह्यात फिरलो महिनाभर, लोक आज म्हणतात ते आमच्याकडं आम्हाला बुद्ध धम्म सांगा. बुद्ध धम्म आता ओबीसी आलेत, मराठा यायला लागलेत. आता पहिली मराठा धम्म परिषद आपल्याला कोल्हापूरच्या माणगावमध्येच घ्यायची, बरोबर आहे का दादा? जिथं शाहू महाराजांनी पहिली अस्पृश्य परिषद घेतली होती, तिथंच पहिली मराठा धम्म परिषद घ्यायची आपल्याला. एवढ्या 2 महिन्यात पहिली मराठा धम्म परिषद कोल्हापूरमध्येच घ्यायची आणि कोल्हापूरच्या सर्व नेत्यांना तिथं आणायचं. मराठे जास्त असते तिकडे, मराठे जरा 25-30 मराठे तयार झाले, त्यांना बुद्ध धर्माकडे आणतोय. अरे बाबांनो, बौद्ध कोण आहे? देशी आहे का बौद्ध? शेतकरी, कुणबी, मराठा. आजच्या भाषेत शहाण्णव कुळी, त्या काळच्या भाषेत शेतकरी, कुणबी. तुकाराम महाराज कोण? शिवाजी महाराज कोण? कुणबी. बौद्ध कोण? कुणबी. आमचं नातं कुठे? अरे सगळे कुणबीच आहेत ना. बौद्ध कुणबी, शिवाजी कुणबी, तुकाराम कुणबी, सर्वच कुणबी आहेत. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारून उपकार कोणावर केले? मराठ्यांवर. आमचा धर्म लयात गेलेला परत जिवंत करायचं काम बाबासाहेबांनी आमच्यावर उपकार केलेत मराठ्यांवर. आमचा धर्म पुन्हा जिवंत केला बाबासाहेब आंबेडकरांनी. लयात गेलेला धर्म आमचा बाबासाहेबांनी जिवंत केला. भारत बौद्धमय करत. बाबासाहेब अजून 15 वर्ष जगायला पाहिजे होते, तो भारत बौद्धमय झाला असता. शिवाजी महाराजांनी त्या टायमाला समता निर्माण केली जी बौद्धांची होती, जी अशोक सम्राटाकडे होती, सर्वांकडे होती. शाहू महाराजांनी परत बाबासाहेबांना प्रोत्साहन दिलं. सयाजीराव गायकवाड मराठा, मालेगाव तालुक्यातले होते दादा ते. अचानक प्रसंग आला, मी चाललो होतो मोहला 2017 साली, माझी सायकल तिथे पंक्चर झाली 7 वाजता. त्या गावात मुक्कामाला गेलो तर तिथं मोठा बंगला होता दादा. तो म्हणून हा बंगला कोण आहे? म्हणजे सयाजीराव गायकवाडांचा. मालेगाव तालुक्यामध्ये वडवणे नावाचं गाव आहे, ते सयाजीराव गायकवाडांचं गाव आहे. ते तिथं मला माहिती पडली. माझी सायकल पंक्चर नसती झाली तर आजही माहिती पडलं नसतं मला. बरं झालं ना सायकल पंक्चर झाली तिथं. त्या रोडाला मी 40 वर्ष जातोय, पण कधीच माहिती की गायकवाडांचं गाव आहे. ते गायकवाडांनी त्यांना प्रोत्साहन दिलं. बाबासाहेबांच्या जोडीला आप्पासाहेब पाटील पण होते, तरी ह्याचे ना कोकणातले एक आप्पासाहेब मानगावचे होते, ज्यांनी धम्म परिषदेचं संयोजन केलं. वीर उत्तमराव मोहिते होते, कृष्णाजी केळुसकर मराठा होते, वीर उत्तमराव मोहिते होते, भाई माधवराव बागल होते, ज्यांनी बाबासाहेब जिवंत असताना 1952ला बिंदू चौकात पहिला बाबासाहेबांचा पुतळा त्यांनी बसवला. ते मराठा होते, बौद्ध मराठा, पहिले बौद्ध मराठा. सयाजीराव गायकवाडांच्या घरात 2.5 फुटाची मूर्ती बाबासाहेबांनी पाहिली त्या काळात शिकत असताना.
आणि या लेण्यांचं रक्षण शिवरायांनी केलं. शिवरायांना माहिती होतं की या बुद्ध लेण्या आहेत आणि ब्राह्मणांना फक्त बौद्ध नको, सर्व पाहिजे. ख्रिश्चन चालतो, मुस्लिम चालतो, बौद्ध चालतो. बघा ना तुम्ही, सर्व लोक आंधळे, 140 कोटी लोक आंधळे बहिरे, हिंदू मुस्लिम शीख साई. हिंदू मुस्लिम शीख साई हम सब एक है. बौद्ध कुठे गेला? 160 कोटीचा बौद्ध धर्म गेला कुठून? चारच जाती सांगतात हम सब एक है, हिंदू मुस्लिम शीख साई हम सब एक है. बौद्धचं नाव घेत नाही, बौद्ध येतच नाही याच्या तोंडात. विष्णूचा अवतार आहे बौद्ध, नववा अवतार आहे बुद्ध. यांच्या घरात आहे का बुद्ध? वंदना घेतात का घरी? वर हा अवतार एक आहे, अख्खं गाव साफ करतोय. वर हा अवतार डुक्कर अख्खे गावची साफसफाई करतोय. आपण आता भाषण करण्यापेक्षा, हो बोलण्यापेक्षा कृतीमध्ये काहीतरी दादांच्या पाठीशी उभे राहून आपल्याला करायचं. हा शिवमहोत्सव आज इथं झाला, पुढच्या वर्षी असं काय करायचं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा शिवमहोत्सव झाला पाहिजे. याच्यासाठी काय करायचं ते दादांनी आम्हाला सांगायचं आणि ते आम्ही ऐकायचं. त्या गावामध्ये बोर्ड लागले पाहिजे, शिवमहोत्सव समिती, तिथला अध्यक्ष करून टाकायची, बॉडी तयार करायची. त्या बॉडीवर एक मराठा, एक मुस्लिम, एक मातंग, एक जय भीम, एक वंजारी, जे काही असतील 11 लोकांची बॉडी करायची, सर्वांना पद देऊन टाकायचे, बोर्ड लावून टाकायचे. शिवमहोत्सव प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात कमिटी नेमायची, जिल्हा अध्यक्ष करून टाकायचे. शिवमहोत्सव संस्थापक अध्यक्ष ते सर गायकवाड, प्रचारक दादा सांगतील ते. प्रत्येक गावामध्ये हे काम करायचं, बोर्ड लावायचा, शिवमहोत्सव समिती. ते तुमचं बाईकवर ठेवा, बाकीचं भाजप RSS काय. शिवमहोत्सव आम्हाला काही पक्षाची गरज नाही. फुल्यांचं काम पुढे न्यायचं, शिवरायांचं काम पुढे न्यायचं. शिवमहोत्सव समितीमध्ये पुढच्या वर्षी दादांना एक दिवस बी घरी ठेवायचं नाही, नुसतं पळवायचं. आता दादा सोलापूरला कार्यक्रम आहे, दादा कोल्हापूरला कार्यक्रम आहे, दादा साताऱ्याला, दादा नांदेडला, एक दिवस घरी ठेवायचं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवमहोत्सव करायचा, प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम करायचे. असं केल्यावर महात्मा ज्योतिबा फुलेचं काम पूर्ण होईल. आजचा कार्यक्रम चांगला झाला. माझे तोडके मोडके शब्द सर्वांनी ऐकल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. नमो बुद्धाय, जय भीमराय, जय शिवराय.